श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागदिवे पूजन कधी करावे, नागदिवे किती बनवायचे आणि नागदिवे पूजन कसे करायचे आणि नागदिवे कधी करायचं याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. 25 नोव्हेंबर 2025 वार मंगळवार म्हणजे आज नागदिवे पूजन आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पंचमी तिथीला नागदेवी पूजन केलं जातं. याला नागदिवे पूजन, नागपंचमी, नागपूजन असे देखील म्हटले जाते. मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला नागदिवाळी म्हणतात, म्हणजेच मार्गशुद्ध पंचमीला नागदेवी पूजन केले जाते. या दिवशी नागाच्या प्रतिमेचे पूजन केले जाते. आपल्या घरात जितके पुरुष असतील किंवा जितकी मुलं असतील त्या प्रत्येकाच्या प्रत्येक पुरुषांच्या नावाने, त्या प्रत्येक मुलांच्या नावाने एक एक गोडाचा पदार्थ करून त्यावर एक एक दिवा लावण्याची प्रथा आहे. बघा, काही ठिकाणी प्रत्येक पुरुषाच्या नावाने एक दिवा बनवला जातो, तर काही ठिकाणी प्रत्येक पुरुषाच्या नावाने 5 दिवे बनवायची पद्धत आहे. या दिवशी कणकेचे दिवे, बाजरीच्या पिठाचे दिवे बनवले जातात. काही ठिकाणी पंतीच्या आकाराचे दिवे बनवले जातात, तर काही ठिकाणी स्क्रीनवर दाखवलेल्याप्रमाणे पद्धतीने दिवे बनवले जातात. काही ठिकाणी प्रत्येक पुरुषासाठी एक दिवा बनवला जातो, तर काही ठिकाणी प्रत्येक पुरुषाच्या नावाने 5 दिवे बनवले जातात. आता हे दिवे तुम्ही बाजरीचे देखील बनवू शकतात किंवा कणकेचे देखील बनवू शकतात. शक्यतो बाजरीच्या पिठाचे दिवे बनवले जातात. हे दिवे बनवल्यानंतर आपल्याला हे दिवे उकडून घ्यायचे आहेत आणि काही ठिकाणी या दिवे बनवताना यामध्ये गुळाचं पाणी घातलं जातं. हे दिवे उकडून घेतले जातात. नागदिवे पूजन हे संध्याकाळी केलं जातं. संध्याकाळच्या वेळेला नागदिवे पूजन हे आपण आपल्या घरासमोर करायचं आहे. नाग हे मूळ पुरुषांचे प्रतीक, तर दिवा हे दीर्घायुष्याचे प्रतीक. मूळ पुरुषांचा कृपेने घरातील सर्व प्रकारच्या सर्व पुरुषांना दीर्घायुष्य लाभावे हा या मागचा हेतू आहे. त्यामुळे आपल्याला जर का चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील पंचमी तिथीला नागदेवी पूजन करणं शक्य नाही झालं तर तुम्ही चंपाषष्ठीच्या दिवशी देखील नागदिवे बनवून याचं पूजन करू शकतात. नागदिवे पूजन हे चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी केलं जातं. चंपाषष्ठी यावर्षी 26 नोव्हेंबर बुधवार या दिवशी आली आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी देखील आपल्याला तळी भंडारा करायचा असतो. या दिवशी आपल्याला वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, नवीन पातेचा कांदा याचा नैवेद्य करून हा तळी भंडारा करून नैवेद्य दाखवायचा असतो. नागदेवी पूजन या दिवशी देखील आपण पुरणाचा स्वयंपाक करू शकतो आणि पुरणाचा स्वयंपाक करून याचा आपण या दिवशी नैवेद्य दाखवू शकतो किंवा तुम्ही एखाद्या गोडाचा पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवू शकतात. आता या दिवशी तुम्हाला तुमच्या घरात जितके पुरुष असतील त्यांच्या नावाने एक एक दिवा बनवा किंवा 5-5 बनवा.
संध्याकाळच्या वेळेला तुम्ही देवघरासमोर एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे, त्यावर एक कपडा ठेवायचा आहे, त्यावर फुलांचा पाकळ्या ठेवून यावर तुम्ही हे दिवे ठेवू शकतात किंवा एक मोठं ताट घ्या आणि काही ठिकाणी सुपात देखील हे दिवे ठेवले जातात. दिव्यामध्ये तुम्हाला फुलवात लावायची आहे आणि शुद्ध गायचं तूप तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे. आता तूप टाकणं शक्य नसेल तर तुम्हाला तेलाचा वापर केला तरी चालेल. तेल घेतलं तर तुम्हाला <clears throat> लांबवात घालायची आहे. यानंतर काही ठिकाणी प्रत्येक व्यक्तीच्या नावाने एक एक गोडाचा पदार्थ देखील केला जातो. या पदार्थावर हा दिवा ठेवण्याची पद्धत आहे. म्हणजेच काय, या दिवशी आपल्याला गोडाचा पदार्थ ठेवायचा आहे आणि त्याचं देखील पूजन करायचं आहे. आता हे दिवे या ताटात ठेवल्यानंतर दिवे प्रज्वलित करायचे. दिव्यांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं, फूल असतील तर फुलं अर्पण करायची आणि या पद्धतीने आपल्याला या नागदिव्याचं पूजन करायचं आहे. यानंतर या नागदिव्यांनी आपल्याला देवांना ओवाळायचं आहे. त्याचप्रमाणे काही ठिकाणी याच दिव्यांनी घरातील कर्ता पुरुष, त्याचप्रमाणे मुलं असतील तर मुलं यांना देखील ओवाळण्याची पद्धत आहे. यानंतर हे दिवे आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायचे आहेत. बघा, हे दिवे आपण उकडलेले असल्यामुळे आपण ते प्रसाद म्हणून घरामध्ये खाऊ शकतो. या दिव्यातील वात काढून घ्यायची आहे, काळा झालेला भाग काढून घ्या आणि हे दिवे तुम्ही घरात प्रसाद म्हणून खाऊ शकता. आता जर का तुम्हाला हे दिवे घरात प्रसाद म्हणून खायचे नसतील तर तुम्ही हे दिवे गायला खाऊ घालू शकता. या पद्धतीने हे नागपूजन केलं जातं आणि यावर्षी 25 नोव्हेंबर वार मंगळवार या दिवशी नागदिवे पूजन आपल्याला करायचं आहे. आता नागदिवे पूजन का केलं जातं? या पूजेमुळे कुटुंबातील पुरुषांना दीर्घ आयुष्य मिळतं असे मानले जाते. नागाची पूजा केल्याने घरात सुख आणि समृद्धी प्राप्त होते असं देखील मानलं जाते. या दिवशी नागदेवतांची पूजा करणे शुभ मानले जाते आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी खास प्रकारचे दिवे प्रज्वलित करून त्यांची पूजा केली जाते. नाग हे कुलपुरुषांचे प्रतीक मानले जात आहे. त्यामुळे या दिवशी घरात जेवढे पुरुष आहेत त्या प्रत्येकांच्या नावाने गोड पदार्थ बनवून त्यावर दिवा लावण्याची प्रथा आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला बाजरीच्या पिठाचे नागदिवे किंवा पुरणाचे दिवे तयार केले जातात. तर काही ठिकाणी बघा पेढे किंवा गुलाबजाम किंवा वेगवेगळे असे जे गोड पदार्थ आहेत त्याचे दिवे केले जातात. आणि मुली किंवा महिला आहेत त्यांसाठी जिलेबी, बर्फी किंवा खोबऱ्याची वाटी, खडी साखर याच्यावर दिवे ठेवले जातात आणि त्याच्यावर दिवा लावला जातो आणि हे दिवे त्या आपल्या देवघराच्या समोर ताटामध्ये ठेवले जातात. त्याचे पूजन केले जाते. हळद कुंकू अक्षदा धूप दीप दाखवून नंतर त्यांना नैवेद्य दाखवला जातो. तसेच आपल्या घरातील सर्वांचं दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना केली जाते आणि त्याच्यानंतर त्या दिव्यावरती चमचा किंवा उलथाने घेऊन त्याला तूप लावलं जातं आणि त्या दिव्याची वरची काजळी आहे ती चमच्याला धरली जाते आणि त्याच्यावरती त्यानंतर त्याच्यावर जी काजळी आलेली आहे ती काजळी डोळ्यामध्ये घातली जाते. काजळाप्रमाणे अशी देखील एक परंपरा आहे. प्रत्येक ठिकाणी आपापल्या पद्धतीने हे दिवे केले जातात आणि आपापल्या कुळधर्म कुळाचाराप्रमाणे हा सण साजरा केला जातो.
हे जे छोटे छोटे सण आहेत हे लोप होत चाललेले आहेत. त्यामुळे या व्हिडिओच्या मार्फत मी तुमचा हेच सांगू इच्छिते की या गोष्टी तुम्ही केल्या तर याचा फायदा आपल्याला होत असतो आणि यामुळे आपल्या घरामध्ये कुलाचार होत असतो आणि आपल्या कुलदेवतेचे कुलदेवाचे स्मरणसुद्धा होत असतो आणि याचा खूप चांगला फायदा आपल्याला आपल्या घरातील व्यक्तींनाच होत असतो. त्यामुळे सर्वांनी हे नागदिवे करायचे आहेत आणि हा सण साजरा करायचा आहे. तर ही छोटीशी माहिती नागदिव्याविषयी कसे करायचे, कधी करायचे, याचं पूजन कसं करायचं ही तुम्हाला कशी वाटली ते व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.